काय घरी जाऊन नाव वाढायचं बाई.
हा, धर. टाकी पाना कवर बघत आहे. आज कसं काय पुरं येणार सगळे?
काय नाही गो.
का ते पप्पाकडे माहिती दहा हजार रुपये झाले.
खायला पत्यावर काय वावर बिवर घेतो काय?
एखाद्याला येत असले तर एखाद्याला जात बी असते.
पान टाकाय बडबड नको.
हा.
एका पानावर असलं तर पॅक पड.
बघ.
हा चाला.
आलाय तिथं, नाव घेतलं ना आलंय.
अरे वा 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 वा, चाललाय का?
हा.
बघ पैसे चल.
हा, आता पैसे थांब जरा, डाव कर डाव करा आणि मग पैशाच बघतो. आईला लय वैतागून आलोय गाड्या, आता लय याच्यातून सुटलंय. घ्या तिकडं
याच्या द्यायला माझ्याकडे पैसे नाहीत. काल गेला माझ्याकडून दहा हजार रुपये घेऊन.
ते पैशाचं राहून द्या आता, हे आधी खेळ मग बघ.
ही पान काढा.
नाही नाही, पान काढायचं नाही, बसलं ते आता.
पिसायला मग पान काढावं लागेल ना.
तिरट तिरट शिक, तिरट जमावलाय तुला.
ती मला नाही जमत आता, हाय ती खेळ नीट जुळव.
तो ही पिशवी दप्तरान घेऊन निघालाय.
पिशवीन ते बायको तावडीतून आले बाबा सुटून, लय अवघड आहे.
निघता येत नाही का?
हा ना, हे काय सांगा तुला, ये ते सातबाऱ्याचं कारण सांगून चार पाच चार पाच दिवस झाले, तीच कारण सांगतोय आणि येतोय.
एखाद दिवशी बघाय ना यावा.
बघायला आता आलं तर मग तर लय अवघड होईल भाऊ. बघायला आलं तर आणि नाही आला.
ते नाही हो, कावळा बसाय फाली मोडायला.
आयला तसंच व्हायला काय माहिती भाऊ आता. ओरका ओरका
कर जोकर.
संध्याकाळपर्यंत जायचं नाही आता.
ना पटा पटा.
काय मध्ये मध्ये हात घातले काय होणार आहे?
हम्म,
हात मध्ये मध्ये घालतोय.
मग ते काढूस तर तुला जम नाही होय.
त्या पानं तुम्हाला सांभाळता येणार जर खेळ पटपट.
खेळताय ना म्हणजे काय
लागला असं पान फेकावा.
लागणार
तू त्याच्या हाताखाली आलाय तू सांगत.
असं म्हणलं दिवसभर तरी सुट्टी होईल का माझी?
काय घरी जाऊन नाव वाढायचं बाई.
हा, धर. टाकी पाना कवर बघत आहे.
या का टाका
हा, तू का आली?
का आली म्हणजे तुम्ही काय करता इथं? हा,
काय करतो म्हणजे?
काय करता तुम्ही इथं?
काय नाही, चाललो होतो कागदपत्र घेऊन चाललो होतो ना गावात.
हा, मला कुठं चालले होते?
गावात चाललो होतो, चाललो होतो ते कागदपत्र घेऊन नाही चाललो टपरीवर.
कशाला? ही टपरी काय तुमच्या हातली पत्ते खायला इथं?
आता झाली ती.
तुम्ही का बसा.
आता चाललो होतो.
तुम्हाला काय करायची?
अरे बरोबर नको बोलू, तिकडे जाऊन बोलू, चल.
बरोबर, तुम्हाला इथं पत्ते खायला लाज वाटत नाही, मग मी भांडे लागली लाज वाटते का? हा, मला यायची इथं मला काय असेल ती
नाही, चल तिकडे तिकडे चल तिकडे. यांच्या देखता कायला बोलत ती?
त्याची लागतं म्हणजे त्यांना बी काय कळलं पाहिजे ना.
चल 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 चल. अरे मी आता चालतो कागदपत्र
मी तर म्हणते हे पैसे घेऊन गेलं कुठं जातो तो? एवढे दहा हजार रुपये घेतले माझ्या काल, कुठं गेले हे पैसे घेऊन? हा,
इकडे घातले काय?
मला काय माहिती कुठं घातलं.
कागदपत्र लागत पैसे दिले.
हे हे काय होतं हे असलं
अरे पण असले म्हणजे आता बसलो होतो मी.
काय बसले होते काय मला काय दिसत नाही का काय? चांगलं चाललंय तुमचं तिकडं.
आता चालतो, आता चालतो मी.
काय मोगाचे पैसे आले तुम्ही याच्यातच घातले काय मग?
पण मोबाईल पैसे याच्यात जाणार
पाच हजार नाही गेला तुम्ही मला तीन हजार गेला नक्की असं झालेले. तिकडं बरं जायचं म्हणजे मला लय काम आहे, मला इकडं जायचंय, मला तिकडं जायचंय, मला यायचं कुठं काय असं ती बोला इथं.
हा, चल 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 चल. यांच्या देखता नका बोलू.
ते काय काय करते ते
चल ना,
कुठं चल,
चल आपलं चल जायचं कुठं, चल तिकडे. चल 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 चल
मला यायचं तरी चौक घातली माणसात. आज प्रत्येक उद्या दारू प्यायचा तुमचं काय सांगतो भरवसा नाही.
नाही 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 नाही
पिशी घेऊन जा सात बारा घेऊन.
पिशवी पिशवी राहिली.
तिकडे पिशी काय बोलतो
लाव काय पैसे नाही इथं, काय न्यायची घरी?
सात बारा व्हायचा इथं.
तिकडे चल, काय उठतो काय तिकडे.
इथं पट्ट्या खायचे काय सात बाऱ्या काय करायचे ते सात बाऱ्याचं तरी?
चल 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 नको वाट बघू, चल.
हा बरोबर नको करू
नका बोल राहून
तुम्ही शांत बस. तुम्हाला काय करायची? तुम्ही सांगा असेल त्याला पट्टे खायला इथं
राहील राहिलं आता मग आमच्यावर नका खापर पडू बरं.
काय खा बरं? तुम्हाला माहिती की कधी कधी काय काम तुझं करू लागत नाही तिथं. आणि मी म्हणते वेळ खरंच गेले तुम्ही कागदपत्र आणायला, खरंच गेले असते कागदपत्र आणायला आणि तिथं कुठे पत्ते खेळत बसते.
चल.
मला कळलं नसतं बरोबर झालं मी इकडून आली म्हणून दिसली इथं गाडी लावली की बघितलं त्यांना बसलेलो.
नाही खेळत आम्ही सोडून देतो आता, आम्हाला बेकार धंदा लागला नाही रे.
हा तुम्हाला काय तुमचं लग्न व्हायचं अजून त्याचं तरी झालंय.
चल चल नको. चल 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 चल.
हा ना, तीच तर आता काय यार.
तुम्हाला कळलं पाहिजे थोडंफार. त्यांचं तर गेले अक्कल, पण तुमचं तरी थांबलं जाग्यावर. आज काय पट्ट्या खेळले, उद्या काय दहा रुपयात परवा दिवशी काय तंबाखू खाऊन येतात.
तंबाखू खाल्लं काय वाईट होता मर्द शाने ते असं थोडी होय.
इकडं बघू दे पाय तुमचे, बघ घेऊन नाही का तुम्ही तंबाखू खाता? पाय बघू दे इकडे तुमचे पाया पडे
अहो आता बोलायची सुरांना राव, बोलावं का नाही? आता बोललं चुकून बोललं, कमून बोलला असेल मी, कम बोललो मी
काहून बोला बाई? तुमची चुकायची, तुम्ही कानाखाली हल्ले ना माझ्या पाया पडे तरी काय मला कळत नाही.
स्वतः कळत नाही त्यांना. मग
तुम्ही माझ्या नवरा तुम्हीच आणला असं, मला पूर्ण गॅरंटी.
आता मला पस्तावा आला माहिती दहा हजार तिच्या आईच्या गावात सगळं.
हा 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 आला असेल पाचवा. तिकडे तुमच्या आई बाप टेन्शन मध्ये असतील, पोर आमचे पोरं कुठे गेले, आमचे पोरं कुठे गेले, कमून चालले ना भामटेवानी घेऊन निघून.
चल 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 दहा दहा हजारच काय करायचं
ऐका ना जरा
काय
काय
चल बाबा.
हा.
नवरा बायको हातून कुठे वर.
आपली तर पत्त्या नाही, सगळे सारखीच आहेत, पण नाही बदल काही. यांच्या आई बापाला सांगितले घरी जाऊन आता सोन्या जागा घ्यायची. आता काय बघा आता माझ्या तोंडात उसना गोवा झाला, लय पराक्रम गाजून आलेत मग शिकते.
नसतो गेलो तर परवडलं असतं बघ गावात.
आधी अक्कल पाहिजे आपल्याला, आपण काय करतोय.
आईला टपरीच्या नावाने. हा अक्कल पाहिजे ना.
उसना गोवा झाल्या, मला काय सांगू नका, मी काय करणार नाही आता. चूक निस्तरायची आता चूक झालायच मग त्यात काय वादी झालाय.
दे बाई आता, आता काय करते, लय गाढोपणा झाला. दी दी ती बी दी, ती बी दी.
धरा, घ्या सगळं, मी मोकळी चलते. धरा हे पण घे हे पण.
काय काय आता मोकळं घेऊ, ही बी घेऊ का? नाही तुला डोक्या उचली तो, नाही तर डोक्या घेऊन उचली तो.
काय उपकार नाही करणार मला उचलले, हा उपकार नाही करीत मला.
हा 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 ती तेवढं घ्या आणि चला.
लय पराक्रम गाजून आले तर. हा हा लय तुम्ही तिथं नाव कमवलंय माझं आणि तुमचं बी.
नसतो गेलो तर परवडलं असतं भाऊ.
कोणी जायला नव्हतं बायकोचं वाटोळ करते.
आता हे काय सांगावं, आता लय अवघड झालं भाऊ.
आणि मी म्हणते खरंच गेलेत बाय पतसंस्थेत, खरंच गेलेत बाय टपरीत.
आता ही काढायचं का आता? मग ते तीन दिवसापासून नव्हतं, मी काय करू त्याला? ते पोरं बसले होते म्हणून गेलतो मी, पण मी ते पोरं बसले होते म्हणून गेलतो तिथं.
तुम्ही तुम्ही सांगू नका मला, तुम्ही गेलेच नाही तिथपर्यंत.
दोन मिनिटापूर्वी तर गेलतो तिथं, आणि तेवढ्यात तू टापाकली भाऊ.
आणि काय करत तिथं पोरण, तुम्ही काय करत होते?
आता त्यांच्या बरोबर बघत बसलो होतो तिथं. ते म्हणला तर धर हातात पत्त्या, ते म्हणेल, ते म्हणला ब धर पत्त्या हातात.
मला काय माझे डोळे गेले तर माझे डोळे गेले नाही नाही माझे डोळे गेले, मला दिसत नाही तुम्ही काय करता.
आता मला काय माहिती. हा
नका बडबड करू, चला चूक मान्य करीत शिका जरा.
आता काय बाबा, आता अवघड आहे भाऊ.
कारण मी ना घ्यायला मोकळे घ्या, नाही तर राहून दे तिकडं.
एक एखाद्या आधी जरी धर.
चला ना ते मोबाईल ठेवून द्या फोन आता.
हा अरे फोन आलाय, काय करू, थांब ना जरा.
ते फोन तर घेऊच नका घरी कोणाची कोणाचं घरी ठेवून मोबाईल ते गोळा रे
हा थांब जरा, थांब एक मिनिट थांब.
काय थांब.
बर चल आता
आणि ती पोरं उठलं मग काय करायचं घरी?
काय करायचं आता? पोर उठल्या मी काय करू त्याला?
ती पॅन्ट ती तारान ती बघायची तुमची नाटकं कबर
आईला अवघड आहे रे. घे पाणी ती घे गोदाड्या सगळ्या घाल हळूच भिजू भिजू.
बाई तुम्हाला चाललंय हाऊस काय याच्यात
याच्यात द्यायच्या टाकून पिळ घ्यायच्या उपसून आणि गोदाड्या धुवायच्या, आणि गोदाड्या दोन मिनिटाचं काम नाही पण चार तास लावायचे, निरमा टाकायचं आणि ती करायचं.
सारखे असले ना इकडे नदीला सोडून जाते. हा मा नाही तसं करता येत आता काय करता
हे पटापटा आता.
तुम्ही? माझ्या बघा माझी फक्त काय करू नका लागू, फक्त माझ्या बघायची.
बर बर
आता ते मोबाईल राहून द्या, ती चप्पल काढून ठेवा, पण ती बी मी सांगायचं. हा फोन तरी कोणाचे आमदार आहेत का काय काय तुम्ही तो फोन येतो तुम्हाला सारखे
बर बर. अरे आमदार आमदारला एवढे येत नाहीत फोन, तेवढे येतात मला.
काय रा पत्ते खेळली आमच्या बाशी फोन येतात ना मग
पत्त्याचे येतात का? अरे दुसरे काम असतात आम्हाला.
काय काम आहे? तुम्ही तर मग तेच करून आले.
हा पत्त्या
ते मगाचे फोन येतात तुम्हाला, ये बाबा इथं राहिले आपले, ये माग.
चला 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 चला, घ्या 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 घ्या, दोन दोन घ्या.
काय ज्ञान काय ठ्या. हा बाकीचं काय नाही तुम्हाला, तुम्हाला आहे ना तुम्ही जर आता परत मला दिसते ना पुढे पत्त्यान फिरत्या, मी राहणारच नाही, मी डायरेक्ट निघून जाणार आता, राहणार नाही तुमच्यापाशी.
बर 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 बर. ही घाल गोधडी का हे देऊ ढकलून तिकडे, देतो ढकलून, नाही तर जाऊन दे मरू दे तिकडे.
हा मग काय
ही दे तिकडे, ही नाही तर दोन्ही गोधड्या वाड्याला टाकून चला, नाही तर जाऊन दे मरू दे.
हा वरला टाकून द्यायच्या, वर टाकून द्यायचं काय करायचं?
देऊ का टाकून? नाही तर देऊ का फेकून?
नाही नाही ना
काय देत फेकून कशाला रे ही? बघ घ्या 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 घ्या, दोन घे पाटके, पिजू घाल पाटके.
हे आपटा तो हिरा नाही भिजू द्या. धरा उचला आपटा.
पाण्यात नाही का टाकायची?
नाही नाही आपटा
आयला हे काय सीन झालाय बाबा, अवघड गोधड्या धुवायचं रे राडा देवा. रामकृष्ण हरी पांडुरंगा, आर धरू लाग ना, लाग लाग धरू लाग.
आता एकट्या आपटाच मी धरून त्याला. मी नाही लागणार तर मला आपटायची मला काय सांग बघायचं काय होत.
मी एकट्याला नाही आपट द्यायची. एकट्याला कस काय आपटी देईन? एकट्याला नाही आपटी द्यायची गोधडी.
पत्त्या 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 खेळतात काय झालं आपलं?
हे राहून दे, राहून दे, नाही तर फेकून दे ना. हा धर, हा धर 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 धर, हा, धर ना थोडी.
मी नाही झालं धरा आपटाय.
बर लाग लाग लाग. हा, दहा मिनिटाचं काम आहे, कशाला लय धर.
तुम्ही तिथं पत्त्या खेळत नसते बसले झाला असता.
हा धर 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 धर, नाही तर मी नाही तर मी फेकून दे ना.
आता कधी वायाच्या गोदाड्या
ते विषय सोडून दे आणि हे गोधडे धुवू लाग आता, जाऊन दे.
मग तुम्ही बरं जर मला दिसले ना गावात मग बघा मी खरंच जाईन बरं का, मी राहणार नाही तुमच्यापाशी.
बरोबर नाही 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 बर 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 चल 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 आता. हा आता जरा आता जरा सावकाश घ्या, आता काय अडचण.
हा आता सांगते मी राहणार नाही, मी जाणार. मग तुमचं पोरग आणि तुमचं घर आणि तुमचं वावर तुम्ही बघायचं, मी जाणार नाही.
हा हा धर धर, हा हा अंगे असे असे हा ना असे इकडून धरा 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 धरा.
नीट माझ्या अंगावर येत जरा नीट धरा की,
हा हा
जर खाल्ल्यावानी काय आपटा ना जरा सकाळच्या पारी. मी पडन ना, थांबा.
आता आता कस काय, आता कस काय लागलं नाही ना? बघून दे बघू दे. अरे कुठं लागलंय? याला काय बाबा अवघड आहे गोधडे सुद्धा. बर धर बर धर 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 धर
तरी लोक बघत करून अंगा गोळी टाकली माय. आता परत टाकली माय अंगा, मग बघा नको ते अजून थोडी आपटा त्याच्यामुळे नाही निघाला
टाक पिळून आता चल. आईला ही नसताना उद्योग आहे भाऊ रे देवा.
नसता नाही तर बायकोच काय करायची, तसंच राहायचं बिना लग्नाचं.
बस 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 धर अजून घ्या धर. हा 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 चांगलं धरा. हा घ्या पिळून चांगले.
धरा ना पिळा ना, तिथं मला सुद्धा लागलाय मला.
आयो लय आगा लय अवघड आहे रे ह्या गोदाड्यांचं.
चांगली की आणि कशी तिथं आज नाही कुठं असेल खोल पाण्यात.
अयो नको नको केलं रे देवा.
हा देवा, आता कुठं देवा आठवतोय तुम्हाला?
हा धर पलीकडून धर, पिळून टाकू.
देवा ते नाही देवा आठवलं तुम्हाला.
धर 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 धर
मग नाही ध्यान झालं बायको कोण देवा.
धर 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 धर, नको बाडबाड करू आता.
हा
तोडूनच काढतो गोदडी आता.
हा आणि काय घेतो काय माहिती
हा धर बाद झालं, घे दुसरी गोदडी आता.
नीट ठेवा ती खाली भरण सगळी
कुठं व्हायची आता?
ठेवा तिथं थोडं पाणी टाका खाली
डोक्यात ठेवू का? घे दोन
ठेवा.
बाद झाले.
चांगलं भिजत नाही.
थांबा.
अयो आता लय कर का पोटात दुखा लागलं गाड्या, नको आता.
पोट दुखायला लागलं?
अयो नाही जमायचं मला ते. अयो नाही नाही मला नाही जमायचं, ते पोटात दुखा लागले, नको.
नाटक करू नका, गोदडी. पोट दुखायला काय झालं नाही तिथं पत्ते खायला पोट दुखतंय तुमच्या.
मी तर झोपतच नाही आता. नको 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 नको, तिकडं गोधडी जाळ कर तुझा.
मला काय सांगू नका, धुवू नका गोदडी धुवू नका, मला काय सांगू नका.
नाही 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 जमायचं, नाही मला नाही जमायचं. दरी गोधडी लय पोटात दुखा लागला आता.
तुम्ही गोदडी धुवून काढा, मला सांगू नका काही.
अयो
सगळे नाटक आहे तुमची, ती पोटात दुखत आणि सगळे नाटक इथं.
लय कांबार दुखा लागलं रे रामकृष्ण हरी.
त्याच्या आपले पन्नास बाजार कंबर दुखायला लागले गावात हिंडायला पत्ते खायला.
पिळे आता पिळे एवढी
ते आपटायची थांबा ना जरा.
स्लोली स्लोली. याच्यात घाल, पाण्यात घाल आता.
नको आधी आपटा, सगळं नीट होत असतं. पोट पीठ काय नाही दुखत पोट कुठं. हा आपटा मग अंगावर टाकायचं ना कुठे आता. मी नाही घेणार, तुम्ही घ्यायची गोदाडी, मी नाही मोकळी घ्यायला जरा.
हा हा गळ्यात हार गळ्यात हार टाकी काय माया?
हार हार फी काय नाही, गोदाडा घ्या खाऊन.
लागणार टाकला तसा टाकी ते काय?
हा तिसरा एक करायची आता. एकदा एकदा करून चुकली ना, आता नाही चूक मला करायची ती परत.
अरे पण तुला माहिती आहे ना मला गादा गांधाड्या येतात, हे होते फार वल्ल होईन ना, अंडरपॅन्ट पर्यंत वल्ल होईन.
काय
हा आता मला लय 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 भूक लागली मला आता.
मग काय ना झालं काय मारायचं नाही काय?
शेवाचा भात करून घालशील का?
मी नाही कराय मोकळी, मी नाही कराय मोकळी.
हा
जी आहे ना ती खाय.
हे गोदाड्या परत येईन टाकून याच्यात.
मग मी पण काय कशी घरी जा ना तुम्ही.
मग आता शेवाचा भात करायला तुला अडचण आहे का?
मग डबल मग कोण आत बाई मोकळी.
का का देऊ टाकून?
मग दे टाकून बा काय होते मग.
अरे पण करते म्हण ना, अरे पण करते म्हण ना.
नाही दे टाकून बघून काय होते. मी कसं का मी नाही होणार करते म्हणून.
बरं बघू तिकडे घरी गेलो काय.
मी नाही कराय मोकळी.
हा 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 बघू बघू.
रोज रोज होय का चार पाच जरा का ठीक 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 असं बसून द्यायचं नाही माणसाला. नुसतं काम
हा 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 बघू बघू, चल घरी घरी चल.
तवाय का मार हिंडायचं पत्त्या पुढं झोट टपरी बघ.